नमस्कार, मी PRAMOD GOSAVI PRATIBIMBमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. संतोष देशमुख हत्या प्रकरण सध्या संपूर्ण राज्यात गाजत आहे. उद्या गुरुवार नऊ जानेवारी रोजी या घटनेच्या निषेधार्थ राज्यातील सर्व ग्रामपंचायतीचं कामकाज बंद राहणार असल्याचं सरपंच परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष जयंत पाटील कुर्डुकर यांनी जाहीर केलेलं आहे. उद्या ते आंदोलन होत आहे. नऊ डिसेंबर चोवीस रोजी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. या हत्येमध्ये राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचे जवळचे कार्यकर्ते वाल्मिक कराड आणि कंपनीचा हात असल्याचा संशय व्यक्त केला जातो आहे. मस्साजोग येथे अविदा एन एनर्जी कंपनीचा पवनचक्की प्रकल्प आहे. या कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी वाल्मिक कराड आणि कंपनीच्या विरोधात दोन कोटी रुपयाची खंडणी मागितल्याचा गुन्हा दाखल केलेला आहे. या अगोदर याच अवादा कंपनीच्या आवारात सरपंच संतोष देशमुख आणि त्या आज ज्यांच्यावर त्यांच्या हत्येचा आरोप होतो यांच्यामध्ये बाचाबाची झाल्याचा, वादविवाद झाल्याचा, वादावादी झाल्याचा प्रकार घडलेला सांगितला जातो. याच प्रकारामधून पुढे सरपंच संतोष देशमुख यांचे यांचे अपहरण करून त्यांची हत्या झाल्याचा आरोप संशयितांवर आहे. राज्यातली पहिली राजकीय हत्या ही हत्या म्हणून आमदार कृष्णा देसा देसाई यांच्या हत्येचा उल्लेख केला जातो. त्यानंतर पुढे श्रीधर खोपकर असेल, श्रीधर नाईक असेल, सत्यविजय भिसे असेल किंवा फार लांब न जाता आपल्या तालुक्यातील उपळाई खुर्दचे उपसरपंच गणेश काका कुलकर्णी यांची हत्या, अशा अनेक हत्या या राजकीय हत्या म्हणून राज्यात चर्चेला आलेल्या आहेत. आता या हत्या हत्येच्या राजकीय हत्यांमध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येची भर पडली आहे. गतकाळावर जर आपण नजर टाकली तर आपल्या असं लक्षात येईल की कैलासवासी सुधाकरराव नाईक हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यावेळचे विरोधी पक्षातील प्रमुख नेते आणि भाजपाचं नेतृत्व असलेले स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी राजकारणातील गुन्हेगारीवर टीकेची झोड उठवली होती. त्यांच्या या टीकेचा सारा रोख हा त्यावेळचे संरक्षण मंत्री शरद पवार यांच्याकडे अंगुली निर्देश करणारा होता.
शरद पवार यांच्यावर त्यावेळेला जे जे हत्याकांडातील आरोपी असलेल्या कुख्यात गुंड दाऊदचे गँगस्टरना आपल्यासोबत विमान प्रवासात नेल्याचा आरोप त्यावेळी गोपीनाथ मुंडे यांनी केला होता. तो त्यावेळच्या राजकारणात एकच खळबळ उडवून देणारा आरोप होता. आज नेमकी उलटी परिस्थिती आहे. त्यांच्याच पुतण्याला आज अशाच प्रकारच्या हत्येच्या संशयामध्ये स संशयात त्या त्यांच्या कार्यकर्त्यांकडं अंगुली निर्देश करतानाच तो अंगुली निर्देश खूप धनंजय मुंडे यांच्याकडे देखील केला जातो आहे. त्यांचा राजकीय वरदहस्त हा या प्रकरणातील संशयितांना असल्याची चर्चा आज उघड उघडपणे सुरू आहे. असे खुनाचे प्रकार राज्यात अनेक ठिकाणी अनेक वेळा यापूर्वीही घडले असतील, परंतु संतोष देशमुख हत्याकांडानं संपूर्ण राज्यच हादरून गेलं. एकंदर आज माध्यमांमधून ज्या काही बातम्या पुढे येत आहेत त्या पाहता बीड जिल्ह्यामधली कायदा आणि सुव्यवस्था हा प्रश्न पराकोटीचा हे झालेला आहे. आपण त्याला काय म्हणू शकतो, उपस्थित होताना दिसतो आहे. कारण त्या ठिकाणी लॉ अँड ऑर्डर राहिलीच नाही अशा प्रकारची काही माहिती बाहेर येते आहे. ही जर लक्षात घेतली तर सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता ही जे समीकरण आजच्या ह्याच्यात रूढ झालेलं आहे त्या ह्याला कुठेतरी एक प्रकारचा पाठबळ मिळताना या सगळ्या प्रकाराकडे पाहिल्यावर आपल्या लक्षात येईल. सर्वोच्च न्यायालयामध्ये सादर झालेली जर आकडेवारी आपण लक्षात घेतली तर देशात पाच हजार दोनशे एक्क्याऐंशी लोकप्रतिनिधींपैकी निम्म्याहून अधिक लोकप्रतिनिधी वेगवेगळ्या प्रकारच्या गुन्हेगारी खटल्यामध्ये अडकलेले आहेत किंवा त्यांच्यावर खटले दाखल झालेले आहेत. ही ज्या वेळेला माहिती समोर मिळते त्यावेळेला असं वाटतं की हे खरंच लोकशाहीतलं भयावह भयावह सत्य आपल्यासमोर येत आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या तपासासाठी सी आय डीची मदत घेतली गेली आहे. हा तपास एस आय टीमार्फत सुरू आहे. यातून काय निष्पन्न होणार? संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना सजा होणार का? त्यांच्या ज्यांच्यावर त्यांच्या ती त्यांच्या या हत्येचा संशय व्यक्त केला जातो आहे त्यांच्यावर कारवाई होणार का? आणि ज्यां ज्यांच्याकडे आज संशयाची सुई फिरवली जाते, म्हणजे संशयित आरोपी आहे त्यांना ज्यांचा राजकीय वरदहस्त आहे असे आज चित्र समोर येत आहे, ते सत्तेतून पायउतार होणार का? त्यांना सत्तेतून पायउतार केलं जाणार का? आणि केलं जाणार नसेल तर मग संतोष देशमुख हत्याकांडाचा तपास कसा होणार? या संपूर्ण बाबतीत निर्माण झालेली अनिश्चितता राजकारणातील गुन्हेगारीकरणाचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष समर्थन करण्याकडे अंगुली निर्देश करणाऱ्या घटना या आपल्याला पाहायला मिळत आहेत. वास्तविक आता संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना पकडण्यात झालेली दिरंगाई, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारानं अजूनही म्हणजे ज्यांच्याकडे अंगुली निर्देश होतो त्यांना सत्तेतून पाय उतार केलं जात नाही आहे. किंबहुना या संपूर्ण प्रकारामध्ये राज्य सरकारनं ज्या पद्धतीचा भूमिका राज्यकर्ते मांडतायत ती पाहता कुठंतरी यातील संशयितांना पाठीशी घालण्याचा प्रकार होतोय का, याबाबत देखील जनतेच्या मनात संभ्रम निर्माण झालेला आहे. या संपूर्ण स संभ्रमाला पूर्णविराम कसा मिळणार, जनतेच्या मनातल्या शंका कुशंका कशा दूर होणार, हे सगळं कळायला आपल्याला आणखी काही काळ वाट पाहावी लागणार आहे. तोपर्यंत आज आपण याच ठिकाणी थांबतोय. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.